मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबई महानगरपालिकेचा दिवाळीनंतरचा बदललेला सर्वात मोठा धक्कादायक सर्वे अखेर आला समोर. या सर्वेने मुंबईसह महाराष्ट्रातील मराठी माणूस नेमका कुठे आहे, मुंबईवरती सत्ता कोणाची, मुंबईचा असली किंग कोण यासह घेतलेला हा महत्त्वाचा आढावा. मित्रांनो, मुंबईमध्ये महानगरपालिकेत सर्वाधिक जागा कोणत्या पक्षाला मिळणार याचा घेतलेला हा आढावा सविस्तर जाणून घेऊया. पहिला पक्ष येतोय तो म्हणजे राष्ट्रीय काँग्रेस, सध्याची काँग्रेस. मित्रांनो, काँग्रेस सध्या महाराष्ट्रामध्ये स्वबळावरती लढण्याचा प्रयत्न करते. दोन्ही ठाकरे बंधूंसोबत आम्ही जाणार नाही असं काँग्रेसच्या नेत्यांचं म्हणणं अखेर समोर आलं आणि त्यानंतर हा सर्वे झाला. काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये चांगलं जम बसल्याचं त्यांच्या नेत्यांचं म्हणणं आहे. मग मुंबई महानगरपालिकेमध्ये देखील काँग्रेसची सत्ता येणार का हे आता आपल्याला बघायचं आहे. मग मुंबई महानगरपालिकेत भारतीय जनता पार्टीला आणि काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळतील का? तर बघूया काँग्रेसला मुंबईत किती मिळतात जागा. मुंबई महानगरपालिकेमध्ये काँग्रेसला 23 ते 27 जागा मिळत आहेत. जर काँग्रेस स्वबळावरती लढली तर काँग्रेसला यश मिळतंय. त्यानंतर पुढचा पक्ष येतो म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला देखील उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि शरद पवार हे तिघे एकत्र आल्यामुळे मोठा फटका मुंबईत बसताना जाणवतोय. शरद पवारांची मतं आणि इकडे ठाकरे बंधूंची मतं ही अजित पवारांना खूप मोठ्या कोड्या टाकतायत आणि हाच फटका अजित पवारांना या मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये बसतोय. साधारणतः अजित पवारांना मुंबईत 8 ते 10 एवढ्या जागा लढायला मिळतील. त्यामध्ये अजित पवार चांगलं काम करतील का हा देखील भाजपला अविश्वास आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीसह अजित पवारांना जवळजवळ अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 4 ते 6 जागी यश मिळताना दिसत आहे. अजित पवारांना इथे चांगलं यश मिळतंय. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय शरद पवारांची राष्ट्रवादी. शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उद्धव ठाकरे, राज ठाकरेंसोबत मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लढवण्यासाठी अगदी खूप मोठी आग्रही आहे. ठाकरे बंधूंचं मुंबईत असलेलं वजन, ठाकरेंचं मुंबईत असलेलं काम पाहता आणि मुंबई महानगरपालिका ठाकरेंच्या हातून बाहेर कुठे जाता कामा नये हे शरद पवारांना देखील वाटतंय. या कारणास्तव शरद पवार काँग्रेसला सोडून दोन्ही ठाकरे बंधूंसोबत युती करण्याच्या तयारीमध्ये आहेत. त्यामुळे शरद पवारांना देखील इथे चांगल्या जागा मिळताना दिसत आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 5 ते 7 जागी चांगलं आणि मोठं यश मिळतं मित्रांनो. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय महाराष्ट्र नवनिर्माण सेना, जी मुंबईत मनसे आणि उद्धव ठाकरे दोन्ही बंधू एकत्र लढतायत.
यामुळे मुंबईमध्ये राज ठाकरेंना याचा खूप मोठा फायदा बसताना दिसतोय. यामध्ये पहिल्यांदाच राज ठाकरेंना मुंबईमध्ये रेकॉर्ड ब्रेक जागा देखील मिळतील असा हा सर्वे सांगत आहे. मात्र उद्धव ठाकरेंची आणि राज ठाकरेंच्या जागांची बेरीज किती हे देखील आपण सर्वात शेवटी पाहणार आहोत. पण सध्या मुंबई महानगरपालिकेत ज्या राज ठाकरेंमुळे उद्धव ठाकरेंचे 30 ते 40 नगरसेवक दर निवडणुकीला पडायचे, आता सोबत असल्यामुळे दोघांनाही याचा फायदा होतोय. तर राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मुंबई महानगरपालिकेमध्ये शिंदेपेक्षा जास्त यश मिळताना दिसतंय. काँग्रेसपेक्षाही मोठं यश मनसेला मिळतंय मुंबईत. मुंबईमध्ये मनसेला 26 ते 31 जागी मोठं यश मिळतंय मित्रांनो. त्यामुळे हा मोठा वाटा असेल मनसेचा आणि सेनेचा. पुढचा पक्ष ते भारतीय जनता पार्टी. आता ज्या पक्षाकडे सबंध महाराष्ट्राचं, देशाचं लक्ष लागलंय, मुंबई महानगरपालिका जिंकायचीच या हेतूने मुंबईत भारतीय जनता पार्टीने कॅबिनेट मंत्रिपदाची खैरात मांडली, वेगवेगळ्या नेत्यांना मंत्रिपद दिली, आमदारक्या बहाल केल्या, खासदारक्या बहाल केल्या. याचं एकच कारण होतं की मुंबई महानगरपालिका ठाकरेंच्या हातातून आपल्या हातामध्ये यावी. हा सगळ्यात मोठा मुद्दा सध्या त्यांच्याकडे होता. मग भारतीय जनता पार्टी आता मुंबईमध्ये किती जागा मिळवणार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न सगळ्यांसमोर होता. आता राज ठाकरेंची, उद्धव ठाकरेंची आणि शरद पवारांची युती झाल्यामुळे यामध्ये भाजपला मोठा फटका बसतोय का, हा विचार करायला लावणारा प्रश्न सगळ्यांसमोरच होता. मग मुस्लिम मतं असतील, दलित मतं असतील, मराठी मतं देखील सोबत, मग भाजपला 61 ते 67 जागांवरती मुंबईत यश मिळतंय. हा भाजपसाठी खूप मोठा धक्का असू शकतो. पुढचा पक्ष एकनाथ शिंदेची शिवसेना. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतून मुंबई महानगरपालिकेच्या अगोदर खूप नगरसेवकांची उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये घरवापसी होते. त्याचं एकमेव कारण म्हणजे राज ठाकरेंची मनसे. राज ठाकरेंच्या मनसेमुळे शिंदेंना मुंबईत मोठा फटका बसतोय. ही एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंची युती होण्याच्या अगोदर राज ठाकरेंच्या भेटीसाठी एकनाथ शिंदे सतत जायचे. त्याचं एकमेव कारण होतं की मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्याला राज ठाकरेंचा खूप मोठा फायदा होईल, परंतु असं घडलं नाही. त्यामुळे मुंबईत आता उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र आल्यामुळे शिंदे सेनेतील बहुतांश नगरसेवक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्यासाठी आग्रही आहेत.
त्यांना उद्धव ठाकरेंची साथ हवी आहे. त्यामुळे मुंबईत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला 19 ते 26 जागा मिळतील. 19 ते 26 हा खूप मोठा फटका मुंबईत शिंदेंना बसू शकतो, जो की राज ठाकरेंच्या मनसेपेक्षा खूप कमी जागा शिंदेंना मुंबईत मिळू शकतात. त्यानंतर मित्रांनो, पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष येतोय तो म्हणजे उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही बंधूंची युती मुंबईमध्ये कशी होईल आणि दोघं बंधूंना मुंबईत किती जागा मिळतील? मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरेंना, राज ठाकरेंना दोघांना मिळून किती जागा मिळतील, दोघांची सत्ता मुंबईमध्ये कशी येईल, या दृष्टीनं सगळी पावलं चालू आहेत. आता मुंबई महानगरपालिकेमध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही बंधूंना मुंबईमध्ये सर्वात मोठं यश मिळतंय. मुंबईमध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरेंना 111 ते 114, 111 ते 114 अतिशय स्पष्ट असं बहुमत मुंबई महानगरपालिकेत मनसे उद्धव ठाकरेंना मिळताना दिसतंय. हा खूप मोठा विजय म्हणावा लागेल उद्धव ठाकरेंचा आणि राज ठाकरेंचा. या विजयामुळे महाराष्ट्रात ठाकरेंचा आवाज बुलंद होतोय. त्याच कारणासाठी मित्रांनो, मुंबईमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंची युती होणं खूप गरजेचं होतं आणि हा विजय उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचा वाटतोय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रात पुढच्याच महिन्यात घडतील, परंतु सत्ता मात्र पुन्हा उद्धव ठाकरेंच्या हाती येताना जाणवते, येताना दिसते. हा विजय मराठी माणसांचा असेल. आपणही याबद्दल आपलं मत व्यक्त कराल. मुंबई महानगरपालिकेत जर ठाकरे बंधू जिंकले तर याबद्दल आपल्या काय असतील प्रतिक्रिया, त्या देखील आमच्यापर्यंत पोचवा. पुन्हा काँग्रेसला सत्तेत उद्धव ठाकरे घेतील का, हा देखील मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोचवा. ठाकरे बंधूंची मुंबईवरती एक हाती सत्ता जवळजवळ येणं आता निश्चित झाले. धन्यवाद.